Latur Krushi Utpann Bazar समितीतील आडत्यांनी केलेल्या आंदोलनामुळे 10 कोटींचे व्यवहार ठप्प होते. सुमारे 200 आडते आंदोलनात सहभागी झाले होते. या आडत्यांचे 150 ते 200 कोटी रुपये समितीतील मोठ्या व्यापाऱ्यांकडे थकलेले आहेत. परिणामी शेतकऱ्यांनी विक्रीला आणलेल्या कृषी मालाचे शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे या आडत्यांकडे नाहीत. त्यामुळे बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारावर आडत्यांनी धरणं धरलं. बाजार समितीचं व्यापाऱ्यांवर नियंत्रण नसल्यानं थकीत रक्कम देण्यास व्यापारी टाळाटाळ करतायत असं आडत्यांचं म्हणणं आहे.
पदाधिकारी व काही आडते आज बाजार समितीत आले होते भेटण्याकरिता. त्यांच्याशी चर्चा झाली, खेळीमेळीच्या वातावरणात त्यांना कल्पना दिली व बाजार समितीसुद्धा थकलेले पैसे वसूल करण्यामध्ये त्यांना मदत करत आहे व शेवटपर्यंत मदत करेल. त्यांचं समाधान झालं आहे, त्यामुळे त्यांनी उद्यापासून बाजार चालू करण्याचा निर्णय.
ई नाममध्ये जवळपास 150 ते 200 आडतेचं पेमेंट अडकल्यामुळे आजचा बाजार बंद असल्यामुळे या ठिकाणी सर्व आडते मिळून या ठिकाणी आले होते. बाजार समितीवर सगळे 200-300 आडते आले होते, परंतु एक 4-5 व्यापाऱ्यांनी जवळपास 17-18 कोटी 20 कोटीच्या आसपास पेमेंट या 150 ते 200 आडत्यांचं अडकलेलं आहे. कुठलाही नियंत्रण या व्यापाऱ्यावर असेल कोणावर असं राहिलेलं दिसत नाही, त्यामुळं हा प्रकार घडलेला आहे.